मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare, Lohare आपल्या CSC माहिती आणि शेतकरी पुत्र सोपान Lohare या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी बांधवासाठी अत्यंत अशी खुशखबर असणार आहे, कारण या ठिकाणी जे शेतकरी बांधव आपले नमो सन्मान निधी योजनेचा हप्ता कधी वितरित होणार आहे, आपल्या अकाउंटमध्ये कधी 2000 रुपये येणार, याची सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रतीक्षा लागलेली होती. तर मित्रांनो, तुमची प्रतीक्षा या ठिकाणी आता संपलेली आहे, कारण आज नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा या ठिकाणी सातवा हप्ता आज शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये या ठिकाणी वर्ग करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्याचे आपले मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील 91,65,156 शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये या ठिकाणी 1892 कोटी रुपये या ठिकाणी वर्ग करण्यात आलेले आहेत. तसेच शेतकऱ्यांच्या आर्थिक शौर्यासाठी सुरू करण्यात आलेल्या या नमो शेतकरी सन्मान योजनेचा या ठिकाणी सातवा हप्ता आज या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी वितरित करत असताना या ठिकाणी आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत आपले कृषी मंत्री दत्तामामा भरणे असतील किंवा मंत्रिमंडळातील सदस्य असतील किंवा आपले मुख्य सचिव राजेश कुमार साहेब असतील, यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपला हप्ता या ठिकाणी सातवा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचा लाभ भेटलेला नसेल किंवा ज्या शेतकऱ्यांचं FTO बाकी असेल किंवा ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसे येण्यामध्ये काही त्रुटी तफावत असेल, तर या सर्व गोष्टींचं निरसन करण्यासाठी आपल्या व्हिडिओ म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनलवरती या सर्व गोष्टी या ठिकाणी आपण मुद्देसूद आणि तुमचा जो काय प्रॉब्लेम असेल त्या प्रॉब्लेमला कसं सॉल्व्ह करायचं या सर्व गोष्टी आपल्या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी प्रदर्शित केलेल्या आहेत. तिथून पण तुम्ही तुमचा प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. तुम्हाला जर प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झालाच नाही तर या ठिकाणी आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण नंबर दिलेला असतो, तिथून पण तुम्ही या ठिकाणी आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ज्या शेतकरी बांधवांनी किंवा ज्या कोणी आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपले जे काही येणारे नवीन नवीन व्हिडिओ असतील आपले शेतकरी बांधवासाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वच या गोष्टीसाठी या ठिकाणी माहितीशीर व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे आपल्या दोन्ही यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा अशी आपणास विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.